सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा, समास तिसरा, मायोद्भव निरूपण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, आकाश पोकळी सदोदित भरीव, घनदाट, निर्मळ, चलनरहित, निश्चल असते. तसे आत्मस्वरूप सदा सर्व काळ घनदाट, निगडित, निर्मळ आणि निश्चल असते. त्याचे भाग करता येत नाहीत असे ते अखंड आहे. ते विशालाहूनही अतिविशाल आहे. ते आकाशाहूनही अधिक व्यापक व सूक्ष्म आहे. ते डोळ्यांना दिसत नाही, मनाला भासत नाही, जे उत्पन्न होत नाही व नाशही पावत नाही, जे कुठेही जात नाही अथवा येत नाही असे ते परब्रह्म आहे. जे चळत नाही, ढळत नाही, जे तुटत नाही किंवा फुटत नाही, त्याची रचना करता येत नाही अथवा ते खचत नाही अर्थात नाश पावत नाही असे ते परब्रह्म आहे. जे सर्वत्र असल्याने सर्व काळ समोरच असते, ते अत्यंत निर्दोष आणि शुद्ध आहे. आकाश पाताळ व्यापूनही सर्वांच्या अंतर्यामी वास करते असे हे अविनाशी निर्गुण ब्रह्म आहे. जी नाश पावते ती सगुण माया असते. मायेमध्ये सगुण आणि निर्गुण यांचे मिश्रण असते. या सगुण निर्गुणाच्या मिश्रणाचा विचार केवळ थोर ज्ञानी योगी पुरुषच करू शकतात. ज्याप्रमाणे राजहंस दूध आणि पाणी यांचा निवाडा करून दूधच सेवन करतात, त्याचप्रमाणे पंचमहाभूतांपासून उत्पन्न झालेले सर्व मिश्रित व जड अचेतन सबल अर्थात उपाधियुक्त असते. सर्व व्यापक आत्मा त्यामध्ये अंतर्यामीपणाने असतो. शाश्वत काय व अशाश्वत काय याचा विवेक केल्याने हे समजते. ऊस खाताना त्याचा रस घेऊन चोयटे टाकून देतात, त्याचप्रमाणे जगामधील जगदीश विवेकाने ओळखावा. परंतु रस पातळ व नाशिवंत असून आत्मा शाश्वत व निश्चळ आहे. शिवाय रस अपूर्ण तर आत्मा सर्वच दृष्टीने परिपूर्ण आहे असे जाणावे. या दृश्य विश्वामध्ये आत्म्यासारखी एखादी वस्तू जरी असली तरी तिच्यावरून आत्मा कसा आहे हे सांगता आले असते. पण जगात तशी वस्तू नाही, म्हणून दृष्टांताच्या निमित्ताने आत्मा कसा आहे हे कसे तरी समजून घ्यावे. असे निव्वळ आत्मस्वरूपच सर्वत्र भरून राहिले असता त्यामध्ये माया कशी उत्पन्न झाली? तर आकाशात जशी वायूची एखादी झुळूक उडावी तशी आत्मस्थितीमध्ये स्फुरण रूपाने माया उत्पन्न झाली. वायूपासून अग्नी झाला, अग्नीपासून पाणी झाले आणि पाण्यापासून पृथ्वीने आकार घेतला. पृथ्वीपासून जीवसृष्टी निर्माण झाली. जीव किती निर्माण झाले याची गणना करणे अशक्यच. परंतु सर्वांच्या आरंभी आणि अखेरीस ब्रह्म मात्र व्यापून राहिलेले असते. जे जे काही उत्पन्न होते ते ते सर्व नाश पावते. परंतु विश्वाच्या मुळाशी असलेले ब्रह्म सर्वांना व्यापून असणारे जसेच्या तसेच राहते. उदाहरण, घडा तयार होण्यापूर्वी आकाश आहेच. घट अर्थात घागर किंवा घडा तयार झाल्यावर त्याच्यातही आकाश असते व घागर फुटल्यानंतरही आकाश असतेच, ते काही फुटत नाही. त्याप्रमाणेच परब्रह्म हे सदा सर्वकाळ अचल व अढळ स्थिर असते. त्याच्यामध्ये हे संपूर्ण चराचर विश्व उत्पन्न होते व नाश पावते. जे जे काही निर्माण होते ते मुळापासूनच अग्नीपासूनच ब्रह्माने व्यापलेले असते आणि उत्पन्न झालेले सर्व नाश पावल्यावर अविनाशी ब्रह्म पुन्हा जसेच्या तसे शिल्लक उरते. असे हे अविनाशी ब्रह्म आहे. त्याचा ज्ञानी पुरुष आश्रय करतात आणि दृश्याचा पूर्ण निरास केला की मग आपल्याला खरा मीचा लाभ होतो. एका तत्वात दुसरे तत्व मिसळून जो आकार होतो त्याला देह असे नाव ठेवतात. जाणते विवेकी विचारी पुरुष एका तत्वाच्या आधाराने इतर तत्वे शोधून काढतात. तत्वाचा झाडा अर्थात शोध झडती पूर्ण झाला की मग देह म्हणजे मी हा अहंकार विसरून जातो, विरून जातो आणि अशा प्रकारे विवेकाने निर्गुण ब्रह्माच्या ठिकाणी एकरूपता होते, अर्थात देहातीत अवस्थेने ब्रह्मरूप प्राप्त होते. विवेकाने जर देहाचा शोध घेतला तर एका विनाशी तत्वाने दुसरे विनाशी तत्व मावळते आणि देहबुद्धीचा मी मुळी नाहीच असा प्रत्यक्ष अनुभव येतो. आपण आपला शोध घेऊ लागलो तर आपण मी खोटा आहे असे आढळून येते. कारण तत्वाचा लय झाला म्हणजे वास्तविक निर्गुण ब्रह्मच तेवढे उरते. आपण आपला आपलेपणा अर्थात मीपणा सोडून निर्गुण ब्रह्माशी अभिन्न एकरूप होणे हेच आत्मनिवेदनाचे रहस्य आहे. कारण विनाश पावणारी तत्वे विरली की मी तूपणाचा द्वैत भ्रमसुद्धा नाहीसा होतो. मी कोण आहे हे पाहू गेले असता सापडत नाही व निर्गुण ब्रह्म ते चळत नाही. ते निर्गुण म्हणजेच आपण आहोत. पण हे ज्ञान सद्गुरूच्या मार्गदर्शनाशिवाय कळत नाही. या विश्वातील सार कोणते, असार कोणते याचा शोध घेतला तेव्हा असार जे होते ते निघून गेले, पुढे सार असे निर्गुण ब्रह्म तेवढेच उरले. प्रथमतः ब्रह्म कसे आहे व तेच विश्वास व्यापून उरलेले आहे असे सांगितले. हे संपूर्ण विश्व नाहीसे झाले म्हणजे मग जे उरते ते शुद्ध ब्रह्म होय. विवेकाने विश्वाचा शोध घेतला की दृश्याचा निरास होतो. त्यातून सार कोणते व असार कोणते याची आपोआप निवड होते आणि मग आपण खरे कोण याचा बोध आपल्याच ठिकाणी आपल्याला घडतो.
आपणच आपल्या कल्पनेने मीपणा निर्माण केलेले असते. विवेकाने शोध केला तर तो उरतच नाही. हा काल्पनिक मीपणा गेला की जो शुद्ध मी ठरतो तोच निर्गुण आत्मस्वरूप होय. विवेकाने तत्वाचा निरास अर्थात लय झाला की निर्गुण आत्मा तोच आपण अशी खात्री होते. मग तत्त्वनिरासन झाल्यावर उगीचच मीपणा का बरे मिरवावे? तत्त्वे लय पावली, त्याचबरोबर मीपणही गेले, तर मग निर्गुण तेवढे बाकी सहजच उरते आणि तेच मी अर्थात सोहम स अहम तो मी या भावनेने आत्मनिवेदनाचा अनुभव येतो. असे हे आत्मनिवेदन घडले म्हणजे देव आणि भक्त एकरूप होऊन जातात. खरोखरच वेगवेगळ्या बाजू सारून भक्त देवाशी एकरूप होऊन जातो. निर्गुण स्वरूपाला जन्ममरण नाही आणि पाप अथवा पुण्य नाही. जो निर्गुण अर्थात आत्मस्वरूपाशी समरस होतो तो मुक्त होतो, अर्थात अनन्यता हीच सायुज्य मुक्ती. तत्वांनी वेढला गेला की मनुष्य प्राणी संशयात घोटाळून जातो. मग स्वतःच स्वस्वरूपात विसरून जातो. स्वतःच्या विस्मरणाने कोहम म्हणजे मी कोण असे म्हणू लागतो. तो जोपर्यंत तत्वामध्ये गुरफटलेला असतो तोपर्यंत मी कोण असे विचारतो. विवेकाने देहाची अहंता सुटली की सोहम म्हणजे मी तोच आहे असा अनुभव येतो. मीतूपणाचा भ्रम गेला की आपल्यात ऐक्य घडते. त्यानंतर सर्व अवस्थेपलीकडे जे शुद्ध निव्वळ स्वरूप असते ते संत शाश्वत स्वरूप ब्रह्म असतात. देहात दिसत असला तरी देहाच्या पलीकडे राहणारा तो संत असा असतो हे ओळखावे. साधकांची संशयवृत्ती एकदम नाहीशी होत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा तेच ते सांगावे लागते. समर्थ म्हणतात, प्रसंगाप्रमाणे मलाही तसे करावे लागते, त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी. समास तिसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.